Hi friends, आत्तापर्यंत तुम्ही माझ्या आवाजातल्या कविता ऐकत आलाय, पण आत्ता मी थेट तुमच्या भेटीला येणार आहे. वेगवेगळ्या कविता मी तुमच्यासमोर सादर करणार आहे, ज्या आधी केल्या असतील कदाचित, पण आता काही वेगळ्या कविता घेऊन मी तुमच्यासमोर येणार आहे. बायकोसाठीची एक छान कविता आहे, त्या कवितेनेच ह्या आपल्या सेगमेंटची सुरुवात करणार आहोत. एक छानशी कविता आहे. कवितेचं नाव अर्थातच कविता. बायकोकडे गेलो आनंदात कविता झाल्यावरती, बायको म्हणाली दात खात ही काय नवी झडती. बायकोकडे गेलो आनंदात कविता झाल्यावरती, बायको म्हणाली दात खात ही काय नवी झडती. एकच हिसका देत म्हणाली जरा शांत बसा, कविता तुमची बाजूला ठेवा फाडू नका घसा. कवी आमचा जागा झालाय कसा बसू मी शांत, कवी आमचा जागा झालाय कसा बसू मी शांत, तुझ्यावरूनच कविता केली आहे ऐक जरा निवांत. चालू केल्या मी वाचायला एक एक काव्यपंक्ती, चालू केल्या मी वाचायला एक एक काव्यपंक्ती, गालावरती हास्य आले त्यातच खळी पडती. बायकोला खुश करण्याचा सापडलाय नवा फॉर्म्युला, बायकोला खुश करण्याचा सापडलाय नवा फॉर्म्युला, साधी सुधी बायको माझी झाली आता शर्मिला. म्हणूनच म्हणतो प्रत्येकाने जाग करा कवीला, म्हणूनच म्हणतो प्रत्येकाने जाग करा कवीला, बायकोच्या आनंदानेच जीवन लागते चवीला, बायकोच्या आनंदानेच जीवन लागते चवीला.